शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगामाला अवघ्या काही दिवसामध्ये सुरुवात होत आहे आणि या खरीप हंगामामध्ये पिकाची पेरणी करताना बऱ्याच शेतकऱ्यांची एक समस्या असते की आम्हाला बियाणं डुप्लिकेट मिळालेलं आहे, फेक बियाणं आहे, बियाणं नि निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे किंवा किंवा बियाण्यांची उगवण क्षमता कमी आहे. तर या तक्रारी बऱ्याचदा आम्हाला दरवर्षी आमच्याकडे येत असतात आणि मग शेतकरी विचारतात की आता यासाठी आम्ही कोणत्या उपाययोजना करू शकतो, कोणाकडे तक्रार करू शकतो किंवा हा प्रकार टाळण्यासाठी आम्ही पूर्व नियोजन काही करू शकतो का. तर नक्की शेतकरी मित्रांनो, आजचा आपला संपूर्ण व्हिडिओ याच विषयाला अनुसरून असणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा. अवघ्या तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. बघा, आता काळजी कोणकोणती घ्यायची आहे त्याच्यामध्ये जर पहिला मुद्दा जर आपण पाहिला तर कधीही आपल्याला बियाणं अधिकृत विक्रेत्याकडून खरेदी करायचं आहे. लोकल दुकानामधून कोणत्या तरी रिटेल शॉपमधून तुम्ही बियाणं खरेदी करू नका. डायरेक्ट अधिकृत विक्रेत्याकडून ते बियाणं तुम्ही खरेदी करावं. बियाणे खरेदी करत असताना जे पैसे तुम्ही त्या बियाण्यासाठी मोजणार आहात, देणार आहात, त्याचं पक्क जी एस टी बिल तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते जी एस टी बिल तुम्हाला सांभाळून ठेवायचं आहे पीक निघेपर्यंत. बियाण्याची पिशवी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तपासून पाहायची आहे, वरून खालून पाठीमागून पुढून. त्याच्यावरती एक टॅग असतो, तो टॅग देखील तुम्हाला बघायचा आहे. त्या टॅगवरती तुम्हाला त्याची सर्व माहिती असते, बियाणं नेमकं कोणत्या प्रकाराचं आहे, कोणत्या पिकाचं आहे, त्याची उगवण क्षमता किती आहे, कधी सील पॅक झालेला आहे, त्या बियाण्याची एक्सपायरी तारीख डेट किती आहे, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी नोंदवलेल्या असतात. पिशवी पाहताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की पिशवी कुठून फाटलेली तर नाही ना, उसवलेली नाहीये, पिशवी उघडून पुन्हा शिवण्यात आलेली आहे का, या सर्व गोष्टींची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. बियाणं खरेदी केल्यानंतर पिशवी फोडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती पिशवी त्याच्यावरचा एक टॅग आणि थोडंसं बियाणं म्हणजे मुठभर बियाणं त्या पिशवीमध्ये टाकून त्या तिन्ही गोष्टी तुम्हाला पीक निघेपर्यंत सांभाळून ठेवायच्या आहेत. म्हणजेच काय, पुढे जाऊन काही समस्या आली तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला तुमच्या फायद्याच्या ठरतील कृषी विभागामध्ये तक्रार करण्यासाठी. समजा तुम्ही बियाणं खरेदी केलेलं आहे, त्याची पेरणी केलेली आहे आणि उगवण क्षमता कमी दिसत आहे, म्हणजे चाळीस पन्नास टक्के फक्त उगवण क्षमता दिसत आहे, तर तुम्हाला पेरणी केल्यापासून दहा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये तशी तक्रार तुमच्या नजीकच्या कृषी विभाग कार्यालयामध्ये जाऊन करायची आहे. तुम्ही जेवढा जास्त उशीर कराल तेवढं जास्त तुमचं नुकसान आहे. तात्काळ तुम्हाला त्या ठिकाणी जर निदर्शनास आलं की बाबा बियाणं खराब लागलं आहे तर लगेच तुमच्या कृषी विभागामध्ये लेखी तक्रार करा. कधीही तुम्ही जास्त पैसे देऊन बिना जी एस टी बिलाचं बियाणं खरेदी करू नये, कारण याच्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन कोणतीही मदत मिळणार नाही. आणि माझी तुम्हाला एक विनंती असेल की मित्रांनो, पेरणी करताना बियाण्यांवरती बीज प्रक्रिया नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चांगली उगवण क्षमता मिळेल. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कीड आणि रोगांचा प्रकोप त्या ठिकाणी कमी होईल आणि पुढे जाऊन तुमचं पीक देखील त्या ठिकाणी निरोगी राहील, चांगलं उत्पादन मिळेल. जास्त काही गोष्टी नाही आहेत, मला वाटतं एवढीच माहिती तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
या विषयानिगडीत तुमच्याकडे कोणतेही अन्य प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, त्याच्यावरती आम्ही नक्की उत्तर देऊ किंवा तुम्ही थेट BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांसोबत या विषयात व्हिडिओ कॉल करू शकता. चला तर मग दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा. बरेच शेतकरी BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला फक्त पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती म्हणजे घंटावरती क्लिक करा, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन म्हणजे व्हिडिओ अपलोड केला की त्याची माहिती, त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि हो, यंदाच्या खरीप हंगामामध्ये तुम्हाला शेती करताना तुमच्या पिकासाठी कोणतीही कृषी औषधे म्हणजे कीटकनाशकं, बुरशीनाशकं लागत असतील तर ती तुम्ही थेट घर बसल्या BharatAgri ॲपमधून ऑनलाईन खरेदी करू शकता. या ठिकाणी ऑनलाईन खरेदी करणे शंभर टक्के सुरक्षित आहे. हजारो प्रोडक्ट तुम्हाला मिळतात, प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला हमखास डिस्काउंट आहे आणि फ्री फास्ट डिलिव्हरी आहे. डिलिव्हरीसाठी कोणतेही अतिरिक्त पैसे द्यायचे नाहीत, मात्र तीन ते चार दिवसामध्ये प्रोडक्ट तुम्हाला घरी मिळणार आहे आणि शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी देखील आहे. म्हणजे प्रोडक्ट घरी येईल, प्रोडक्ट आल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे यंदाच्या खरीप हंगामामध्ये BharatAgri ॲपमध्ये जाऊन तुमची पहिली ऑर्डर नक्की ट्राय करून पहा. त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास टक्के थेट डिस्काउंट मिळत आहे. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.